शिक्षक मित्रांनो, नुकत्याच आपल्या ऑनलाईन बदल्या झाल्या आहेत. आपण ऑफलाईन कार्यमुक्त झाले आहात. आता आपल्याला महत्त्वाचे काम म्हणजेच ऑनलाईन आपल्याला कार्यमुक्त होणे खूप गरजेचे आणि महत्त्वाचे आहे. शिक्षक अटॅच आणि डिटॅच प्रक्रिया आपण या व्हिडिओद्वारे स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला हाईक द्यायला विसरू नका. हाईक आपल्याला कमेंटमध्ये दिसेल. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण UDISE plus dot G O V dot in या वेबसाईटवर गुगल किंवा क्रोमद्वारे जाऊ शकता. आपण इथे पहिलीच वेबसाईट पाहू शकता युडायस प्लस, त्यावर आपण क्लिक करणार आहोत. त्यावर क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला log in for all modules अशी एक टॅब दिसेल. त्या टॅबवर आपण क्लिक करूया. त्यानंतर आपण इथे खाली सिलेक्ट स्टेट, आपलं स्टेट जे असेल ते आपण इथे सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर गो म्हणूया. गो म्हटल्यानंतर आपल्याला या प्रकारचा इंटरफेस इथे ओपन होईल. त्यानंतर आपण टीचर मॉड्यूल यावर लॉग इन करणार आहोत. त्यावर लॉग इन केल्यानंतर या प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. इथे आपल्याला आपला युजर नेम आणि पासवर्ड टाकून कॅप्चा टाकून लॉग इन असं म्हणायचं आहे. लॉग इन म्हटल्यानंतर आपल्याला या प्रकारचा इंटरफेस येथे ओपन होईल. आपल्या शाळेचं नाव इथं आपल्याला दिसेल. आपण खाली स्क्रोल डाऊन करूया आणि इथं टीचिंग ऑब्लिक नॉन टीचिंग्स यावर आपण क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर या प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. आपण खाली जाणार आहोत. खाली गेल्यानंतर येथे आपण बघू शकता total teaching staff in position. तर इथं आमच्या शाळेतील टोटल स्टाफ फोर आहे. तर इथं ब्लूमध्ये जो बॉक्स दिसत आहे त्यावर आपण क्लिक करूया. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या शाळेतील टोटल शिक्षकांची संख्या इथं कळणार आहे. त्यानंतर आपण खाली जाणार आहोत. येथे आपल्याला आपल्या शाळेतील सर्व स्टाफ मेंबर दिसतील. त्या आपण इथे आपली संपूर्ण माहिती पाहू शकता. जर आपल्याला आपली माहिती दुरुस्त करायची असेल तर आपण जनरल प्रोफाईलमध्ये जाऊन ते दुरुस्त सुद्धा आपण करू शकता. त्यानंतर आपल्याला आता इथून उजव्या बाजूला लेफ्ट स्कूल असं दिसत आहे, तर त्यावर आपण क्लिक करणार आहोत.
क्लिक केल्यानंतर येथे आपल्याला आपली संपूर्ण माहिती दिसेल. इथं आपल्याला एक महत्त्वाचा नॅशनल कोड आहे, तो आपण नमूद करून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे. त्यानंतर इथं आपल्याला सिलेक्ट रिजन असे एक टॅब दिसत आहे. उजव्या बाजूला जो ॲरो आहे त्यावर आपण क्लिक करूया. येथे आपल्याला बरेच ऑप्शन आले आहे की आपण या स्टाफ पोर्टलवरून लेफ्ट का होत आहात. तर इथं आपल्याला जो योग्य आहे तो आपण इथे सिलेक्ट करायचा आहे. आता इथं माझी बदली झाली आहे, त्यामुळे मी ट्रान्सफर हे टॅब सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर इथं आपल्याला एक रिमार्कसुद्धा नमूद करावायचा आहे. रिमार्कमध्ये आपण ज्या शाळेवर आपली बदली झाली आहे तो रिमार्क इथे आपण टाकणार आहोत. रिमार्कमध्ये ट्रान्सफर टू अनदर स्कूल यामध्ये आपण ज्या शाळेवर ट्रान्सफर झालो आहोत त्या शाळेचं नाव इथं नमूद केले आहे. त्यानंतर last date in service school म्हणजे आपण ज्या शाळेमध्ये सध्या कार्यरत होतो त्या शाळेची लास्ट डेट आपल्याला इथे टाकायची आहे आणि आपण इथे उजव्या बाजूला लेफ्ट स्कूल यावर क्लिक करणार आहोत. इथं आपल्याला कन्फर्म असं म्हणायचं आहे. कन्फर्म म्हटल्यानंतर staff recorded has been sent to Dropbox successfully असा मेसेज आपल्याला इथं आलेला आहे. म्हणजेच आपण आपल्या जुन्या शाळेवरून लेफ्ट झालो आहोत, म्हणजेच आपण डिटॅच झालो आहोत. आता आपण दुसऱ्या शाळेवर अटॅच म्हणजेच जॉईन कसं व्हावं ते पाहणार आहोत. नवीन शाळेच्या युडायस प्लस टीचरवर आल्यानंतर आपल्याला इथे नॅशनल कोड आणि डेट ऑफ बर्थची आवश्यकता भासेल. जर आपल्याला आपला नॅशनल कोड माहिती नसेल तर इथं आपण गेट नॅशनल कोड यावर जाऊन आपला आधार क्रमांक टाकून नॅशनल कोड मिळवू शकतात. आता इथं आपण गो असं म्हणणार आहोत. गो म्हटल्यानंतर आपल्याला या प्रकारचा इंटरफेस इथं ओपन होणार आहे. इथं आपलं नाव, डेट ऑफ बर्थ, आपली सर्व माहिती इथं आपल्याला दिसणार आहे. इथं आपण आपली माहिती एडिटसुद्धा करू शकतात. त्यानंतर इथे आपण date of joining in present school म्हणजे आपली ज्या शाळेवर बदली झाली आहे, ज्या दिवशी आपण हजर झालो आहोत ती तारीख इथं आपण नमूद करणार आहोत. त्यानंतर इथं डेट ऑफ रिलिव्हिंग ती तारीख आपली ऑलरेडी आलेली आहे. त्यानंतर इथं रिमार्क्समध्ये आपण ज्या शाळेतून आपण ट्रान्सफर झालो आहोत त्या शाळेचं नाव इथे नमूद करायचं आहे. Want to change nature of appointment, जर आपल्याला इथं काही बदल करायचा आहे तर इथं आपण या बॉक्समध्ये क्लिक करून येथे बदल करू शकतात. जर आपल्याला काही बदल करायची आवश्यकता नसेल तर त्याची सुद्धा काही गरज नाही. त्यानंतर want to change staff type, इथे सुद्धा जर आपल्याला काही बदल करायचा असेल, टीचिंग स्टाफ किंवा नॉन टीचिंग स्टाफमध्ये आपल्याला हे करायचं असेल तर इथं सुद्धा आपण बदल करू शकतात किंवा त्याची आवश्यकता नाही. त्यानंतर इथं आपण इम्पोर्ट स्टाफ यावर क्लिक करणार आहोत. त्यानंतर do you want to import staff, तर इथं आपण रेड बॉक्समध्ये जे दिसत आहे त्यावर आपण क्लिक करणार आहोत.
येथे आपण पाहू शकता स्टाफ इम्पोर्टेड सक्सेसफुली, म्हणजे आपण त्या शाळेतून नवीन शाळेवर इम्पोर्ट झालेलो आहोत. मित्रांनो, सदर माहिती जर आपल्याला माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण वाटली असेल तर आपल्या शिक्षक समूहात ही माहिती अवश्य सेंड करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, जर आपला काही समस्या, काही अडचणी असेल तर आपण कमेंटमध्ये नक्कीच सांगा. यथावकाश आपल्या समस्यांचं निराकरण करण्यात येईल. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.